नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा शहरामध्ये श्री संत सावता माळी महाराज संजीवनी समाधी सोहळा उत्साहात साजरा. नांदुरा येथे विविध मान्यवरांची उपस्थिती. नांदुरा येथे श्री संत सावता माळी महाराज संजीवनी समाधी सोहळा भक्तिभावाने व उत्साहात पार पडला. या पवित्र प्रसंगी अनेक मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून सद्गुरू चरणी वंदन केले. या सोहळ्यात भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष यशभैया संचेती व भाजप नेते सुधीरभाऊ मुरेकर यांनी विशेष उपस्थिती दर्शवून दर्शन घेतले आणि श्री संत सावता माळी महाराजांच्या पावनचरणी अभिवादन केले. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये दत्ताभाऊ सुपे, अमोलभाऊ डहाके, रामसिंग ठाकूर, सुनीलभाऊ तांदळे, शहराध्यक्ष प्रमोद हिवाळे, माजी नगरसेवक राहुल गोठी, ब्रह्मानंद चौधरी, माजी नगरसेवक बंटी भाऊ संजय फणसे, माजी नगरसेवक संदीप भाऊ फाटे, शिवाजीराव जी पाटील, सनी भाऊ तेलंग, गणेश राखोंडे, सुभाष लांजुळकर, दत्ताभाऊ येनकर, चेतन वेरुळकर, अमोल वेरुळकर, माळी समाजाचे बंधू व माता बहिणी व भाजपा पदाधिकारी यांच्यासह अनेक भक्तांनी सहभाग नोंदवला. संजीवनी समाधीस्थळी फुलांची आरास, पारंपरिक वेशभूषा तसेच भक्तिमय वातावरणात पार पडलेल्या या सोहळ्यामुळे संपूर्ण परिसरात आध्यात्मिक ऊर्जा आणि समाधान अनुभवायला मिळाले. संत सावता माळी महाराजांच्या आशीर्वादाने सर्वत्र सुख, समाधान व समृद्धी नांदो, हीच प्रार्थना सर्व भाविकांनी केली.